माझी शाळा निबंध. माझी शाळा माझ्या आयुष्यातील सर्वात प्रिय ठिकाण आहे. माझ्या शाळेचे नाव विद्यालय शाळा असे आहे. शाळेची इमारत मोठी, स्वच्छ आणि हिरवळीने वेढलेली आहे. सकाळी शाळेत गेल्यावर घंटा वाजते आणि सर्व विद्यार्थी नीट रांगेत उभे राहून प्रार्थना करतात. त्यावेळी शाळेचे वातावरण अत्यंत शांत आणि आनंददायी वाटते. शाळेत सर्व विषयांचे जाणकार आणि प्रेमळ शिक्षक आहेत. ते आम्हाला प्रेमाने शिकवतात आणि शिस्तीचे महत्त्व सांगतात. वर्गखोल्या प्रकाशमान आणि हवेशीर आहेत. प्रत्येक वर्गात फळा, बाके आणि आवश्यक शैक्षणिक साहित्य नीटनेटक्या पद्धतीने ठेवलेले असते. शाळेत मोठे खेळाचे मैदान आहे. सुट्टीच्या वेळी आम्ही मित्रांसोबत क्रिकेट, खो खो, कबड्डी असे अनेक खेळ खेळतो. त्यामुळे आमचा मनसोक्त व्यायाम होतो आणि मैत्री अधिक घट्ट होते. शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन, विज्ञान प्रदर्शन, वृक्षारोपण, वाचन प्रेरणा सप्ताह अशा अनेक उपक्रमांचे आयोजन केले जाते. या उपक्रमांमुळे आमचा आत्मविश्वास वाढतो आणि सर्वांगीण विकास होतो. माझ्या शाळेत स्वच्छता, वेळेचे भान आणि सहकार्य या मूल्यांवर विशेष भर दिला जातो. त्यामुळे आम्ही चांगले विद्यार्थी बनतो आणि समाजात योग्य वर्तन कसे ठेवावे हे शिकतो. शाळेच्या आठवणी माझ्या आयुष्यभर सोबत राहतील. म्हणूनच मला माझी शाळा फारच प्रिय आहे.